कवठे महांकाळ येथील कुची रोड काळे प्लॉट येथे नंदीवाली वस्ती गेले 40 ते 45 वर्षे रहिवासी असून या नंदीवाले समाजास 7/12 उतारा त्या निमित्ताने आज अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज कवठे महांकाळच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणीय उपोषण करण्यात आले आहे. येत्या काही दिवसात उतारा न लागल्यास त्यापेक्षा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू असा इशाराही यावेळी आंदोलकांनी दिला आहे. त्याचबरोबर नंदी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अखिल महाराष्ट्र राज्य नंदीवाले समाज संघटने राज्याध्यक्ष या नात्यानं आज या जिल्हाधिकारी कलेक्टर कार्यालयावर आम्ही उपोषण करत आहे. या उपोषण करण्यामा आमच्या मागण्या आहेत. त्या कवठे महांकाळमध्ये कुची रोडला काळे प्लॉटमध्ये त्या ठिकाणी स्वतःच्या जमिनी आहेत, त्या जमिनीत 40 ते 45 कुटुंब राहतात आणि गेले 40-50 वर्षे वास्तव्यात असणारा हा नंदीवाले समाज, भटकंती करणारा, रोजंदारी करणारा समाज, ह्या समाजावर अन्याय अत्याचार प्रचंड प्रमाणात होत आहे. त्या ठिकाणी असणारी जागा एका मालकाची असताना 5-6 ठिकाणी विक्री केली जाते. त्या ठिकाणी असणारा आमच्या लोकांच्यावर रात्री अपरात्री येऊन त्यांच्यावर दगडफेक करणे, उचलून नेणे, मारहाण करणे आणि तेथे असणाऱ्या जे समाजाचे रक्षक असणारे जे भक्षक आहेत अधिकारी ते आणि उलट आम्हालाच त्या ठिकाणी आमच्या समाजालाच ते दबवून ठेवण्याचं काम त्या ठिकाणी केलं जात आहे. आणि त्यानंतर आमच्यातल्या लोकांना आत टाकण्याचं, त्यांच्या गुन्हा दाखल करून त्यांना शिक्षा भोगवण्याचे काम त्या ठिकाणी PI यांनी केलेलं आहे. या PIवर कठोर त्यांचं निलंबित करण्यात यावं आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी आणि आमच्या जमिनीवर जो 7/12 आहे तो 7/12 लेखी स्वरूपात नोंद करून आम्हाला द्यावा, यासाठी आम्ही या कलेक्टर ऑफिसमध्ये या ठिकाणी आंदोलनासाठी आम्ही घरदार असणारे मुलं बाळं लहान मुलं सगळे आम्ही या ठिकाणी बसलेलो आहेत. आम्हाला जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी हलणार नाही, ही आमची प्रथम मागणी सगळ्यात आहे.